निगुटवाडी फाटा म्हणजे भीमाशंकर हॉस्पिटल आहे, त्याच्यासमोर जो उजवा कालवा वाहतोय तो अक्षरशः तुडुंब पाण्याने भरून फुटण्याच्या मार्गावर दिसत आहे. पहा, हे दृश्य दिसतात निगुटवाडी फाट्याजवळील भीमाशंकर हॉस्पिटलजवळील उजव्या कालव्यावर. जो हुतात्मा बाबूगेनू सागर डिंभा धरणातून जो उजवा कालवा येतो तो आंबेगाव आणि शिरूर तालुक्याला पाण्यासाठी खूप उपयुक्त आहे. साधारण 50 गावातील शेतकऱ्यांना ऐन उन्हाळ्यात किंवा दिवाळीनंतर पाण्याची मोठ्या प्रमाणात उपलब्धता होते या कालव्यामुळे. परंतु आता गेल्या 2-3 दिवस जो पाऊस चालला आहे त्यामुळे हा कालवा भरून वाहतोय आणि धरणातून सुद्धा या कालव्याला 150 क्युसेसने पाणी सोडलेलं आहे. कारण कर्डिलवाडी रांजणगावच्या पुढे जे शेतकरी आहेत तिकडे पाऊस कमी आहे म्हणून त्यांनी मागणी केल्यामुळे जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी निर्णय घेऊन 4-5 दिवसापूर्वी या उजव्या कालव्याला पाणी सोडले. साधारण 150 क्युसेसनी पाणी सुरू आहे. परंतु 3-4 दिवस जो संततधार पाऊस चालला आहे, अवकाळी पाऊस चालला आहे, ओढ्या नाल्याचं पाणी आणि डोंगरदऱ्याचं पाणी उतरून हा कालवा भरून वाहू लागला आहे. पहा, ही दृश्य दिसतात डिंभे धरण उजवा कालव्याची निगुटवाडी कॉलनी जी आहे त्याच्या मागच्या बॅक साईडला हे पूर्ण दिसतंय. आणि समोरच जे सुलतानपूर जे मंचरला पाणी पुरवठा केला जातो तिथली पाण्याची टाकीसुद्धा याच्यात दिसते पहा इथं. तर सध्या फुल ओव्हरफ्लो होऊन हा कालवा वाहत आहे. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत कल्पना दिली असून त्यांनी कालव्याचं पाणी बंद करण्याचा निर्णय घेतला असून कार्यवाही केली असली तरी सध्या स्थितीत मात्र हा कालवा फुल भरून वाहत आहे आणि कालव्याचं जी साईडची बाजू आहे, जो रस्ता आहे त्याच्यावरून हे पाणी चाललेलं आहे. दुर्दैवाने जर कालवा फुटला तर शेकडो एकरातील शेती नापीक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पहा, दोन्ही बाजूनी कालवा फुल भरून वाहत आहे. मी आता कालव्याच्या तिथंच उभा आहे आणि या पलीकडून सुद्धा पाणी कालव्याच्या बाहेर निघालेलं आहे. म्हणजे जी पूर्व बाजू आहे कालव्याची त्या बाजूने सुद्धा पाणी चाललं आहे आणि पश्चिम बाजूला तर पूर्णपणे पाणीच दिसत आहे. बा, रस्त्यावरून हे पाणी वाहत आहे कालव्याचं. त्यामुळे भविष्यात किंवा काही जर पाऊस आज झाला जास्त आणि हे पाणी जर वाढलं तर कालव्याला भगदाड पडून शेकडो एकर क्षेत्रातील शेती पिकांना धोका होण्याची शक्यता आहे. तसेच शेतीतील मातीसुद्धा वाहून जाण्याची शक्यता आहे. उजवा कालवा तुडुंब भरून वाहू लागला आहे आणि ओव्हरफ्लो झाल्यामुळं आता सध्या 3-4 दिवस पाऊस चालू आहे ना, रात्री जो पाऊस झाला रविवारी रात्री तर सोमवार सकाळपर्यंत, त्याच्यामुळं हा कालवा ओव्हरफ्लो झाला आहे आणि 150 क्युसेसनी पाणी तर चालूच होतं, धरणातून सोडलं होतं, परंतु जो डोंगरदऱ्यातला पाऊस किंवा डोंगरदऱ्यातले ओढे आणि इतरत्र जे ओढ्यांचे पाणी त्या कालव्यात उतरून हा कालवा फुटण्याच्या मार्गावर दिसत आहे.
जलसंपदा विभागाने तातडीने सोमवारी सकाळी 9 वाजता धरणातील जे पाणी सोडलं जात होतं ते बंद केलेलं आहे. परंतु पाणी बंद होण्यासाठी किमान मंगळवार सकाळ उजेडेल, परंतु तोपर्यंत जर पाऊस झाला नाही तर काही हानी होणार नाही. परंतु जर जास्त पाऊस झाला तर या कालव्याला भगदाड पडून हे पाणी ओव्हरफ्लो होऊन बाहेर जाण्याची शक्यता आहे आणि शेतकऱ्यांना मोठा नुकसानीला सामोरं जावे लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ही संपूर्ण दृश्य घेतोय आपण. जो उजवा कालवा आहे त्याची, जो मंचर घोडेगाव रस्त्यावरून बॅक साईडला म्हणजे साधारण सुलतानपूर रस्ता किंवा आतमधील जे आहे त्या बाजूला हा कालवा जातोय आणि इथून जाऊन तो तपनेश्वर मंदिरापासून पुढं टर्न मारून अवसरच्या दिशेने जातोय. हे समोर दृश्य दिसतंय ते भीमाशंकर हॉस्पिटल जवळचं आहे आणि त्याच्या पायथ्यालाच हा कालवा आहे. हॉटेल नटराज जवळूनच हा कालवा वाहतोय आणि पूर्णपणे पाण्याने तुडुंब भरल्याचं दिसून येत आहे. तर धोक्याची परिस्थिती निर्माण झाल्याने तातडीने कालव्याचं पाणी बंद केलं आहे, परंतु दुर्दैवाने जर पाऊस झाला तर हा कालवा फुटण्याची शक्यता आहे. आता काही प्रमाणात इथं खोंगळसुद्धा पडलेली आहे, माती वाहून चाललेली आहे. हे समोर दृश्य दिसतात पहा. हे पाणी पूर्णपणे ओढ्यात जाते. ओढ्याच्या खाली एक विहीर आहे, ती सुद्धा भरून वाहू लागलेली आहे आणि आजूबाजूचे शेतकरी फोन करून जलसंपदा विभागाला सांगतात तातडीने पाणी बंद करा. त्या पद्धतीने त्यांनी कार्यवाही केली, परंतु हे पाणी जर वाढलं किंवा पावसाचं प्रमाण वाढलं तर धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. पहा, हे पाणी वाहतंय, त्या पाण्याजवळच आहे आपण आणि तिथूनच हे दृश्य घेतोय. पहा, इथं आता एक खोंगळ पडलेली दिसते, म्हणजे थोडं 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 वाहू लागलंय आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. म्हणजे दोन्ही बाजूने पाणी चालू आहे, म्हणजे कालव्याच्या उजव्या बाजूला पाणी चालू आहे, डाव्या बाजूला पाणी चालू आहे आणि हा पाण्याचा आवाज येतोय. पहा किती पाणी चाललंय. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा इथे भेट देऊन पाहणी केली आणि त्यांनी सुद्धा लगेच तातडीने सूचना केल्या आहेत. पाणी बंद होईल ही अपेक्षा धरून तातडीने त्यांनी पाणीसुद्धा बंद केलं आहे, परंतु पाऊस जर झाला तर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, निगोटवाडी, वडगाव काशिंबेग हद्द.